नमस्कार मंडळी, दुधीभोपळ्याचे मुटके कसे करते ते सांगते. रेसिपीचा हा डिटेल व्हिडिओ आहे. यासाठी एक छोटा दुधी भोपळा आधी मी किसून घेतला, एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ, एक छोटी वाटी बेसनाचं पीठ, मिरची, आलं, लसूण याची पेस्ट, तीळ, ओवा, कोथिंबीर सगळं साहित्य घेतलं. किसलेल्या दुधी भोपळ्यामध्ये एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ, एक छोटी वाटी बेसनाचं पीठ, दोन चमचे दही, मिरची, आलं, लसूण याची पेस्ट केली होती ती पेस्ट, तीळ, ओवा, जिरे, लाल तिखट, हळद, धने पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर पेरली आणि एक चमचा तेल घातलं आणि सगळं साहित्य छान एकत्र करून घेतलं. ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज पडत नाही, कारण दुधी भोपळ्याला छान पाणी सुटतं आणि त्यामध्येच आपलं पीठ भिजून होतं. आणि सगळं एकत्र करून पीठ छान मी भिजवून घेतलं. त्यानंतर इडली पात्रात पिठाचे लांब लांब रोल करून वाफवायला ठेवले. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हातावरतीच मी लांब लांब असे रोल केले आणि इडली पात्राला तेल लावलं आणि ते रोल त्याच्यावर ठेवले आणि ते दहा ते बारा मिनटं वाफवून घेतले आणि नंतर थंड झाल्यानंतर एकसारखे त्याचे काप करून घेतले. त्यानंतर एकीकडे पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊन त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग ह्याची फोडणी केली. त्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता, तीळ घातलं आणि सगळीकडनं परतलं आणि त्यामध्ये हे सगळे मुटके घातले आणि सगळीकडनं पुन्हा एकदा परतून घेतलं. नंतर कोथिंबीर पेरली, ओलं खोबरं पेरलं आणि गरम गरम सगळ्यांना खायला दिलं. आणि हे मुटके खूप पौष्टिक आहे आणि सगळ्यांना खूप आवडले. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. धन्यवाद.